माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज कृष्ण जागर, कृष्णाची गवळण. सावळ्या रंगाचं, कुरळ्या केसाचं, लय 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 बाई गुणाचं, हे पोरगं कोणाचं? लय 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 गुणाचं, हे पोरगं कोणाचं? सावळ्या रंगाचं, कुरळ्या केसाचं, सावळ्या रंगाचं, कुरळ्या केसाचं, लय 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 गुणाचं, लय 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 गुणाचं. आणि हे पोरगं कोणाचं? हे पोरगं कोणाचं? घागर घेऊन पाणी असे जाता, घागर घेऊन पाणी असे जाता, मागेच लागायचं, मागेच लागायचं, वाटच अडवायचं, वाटच अडवायचं, लय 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 गुणाचं, लय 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 गुणाचं. बाई हे पोरगं कोणाचं? पोरगं कोणाचं? सावळ्या रंगाचं आणि बाई बाई कुरळे केसाचं, सावळ्या रंगाचं आणि बाई बाई कुरळे केसाचं, लय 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 गुणाचं. आणि हे पोरगं कोणाचं? दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, लोणीचं मागायचं, लोणीचं मागायचं, वाटच अडवायचं, वाटच अडवायचं, लय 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 बाई गुणाचं, लय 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 बाई गुणाचं, हे पोरगं कोणाचं? हे पोरगं कोणाचं? सावळ्या रंगाचं आणि बाई बाई सावळ्या रंगाचं, सावळ्या रंगाचं आणि बाई बाई सावळ्या रंगाचं, कुरळ्या केसाचं आणि बाई बाई कुरळ्या केसाचं, लय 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 गुणाचं, लय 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 गुणाचं. आणि हे पोरगं कोणाचं? कुरळ्या केसाचं. एका जनार्दनी हा पोरगा कोणाचा? एका जनार्दनी हा पोरगा कोणाचा? नंद पित्याचा का यशोदा मातेचा? नंद पित्याचा का यशोदा मातेचा? लय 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 लई गुणाचं, अरे लय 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 लई गुणाचं. काळ्या कुरळ्या केसाचं आणि सावळ्या रंगाचं, कुरळ्या केसाचं आणि सावळ्या रंगाचं, लय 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 लई गुणाचं, अरे लय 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 लई गुणाचं. आणि हे पोरगं कोणाचं? आणि बाई काळ्या कुरळ्याचं. हे श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.